रोटरी क्लब लोणंद व बुधरानी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू निदान, मोफत शस्त्रक्रिया संपन्न. लोणंद शहरामध्ये चांदवडकर वॉच अँड ऑप्टिशियन, शास्त्री चौक येथील दुकानांमध्ये दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत रोटरी क्लब लोणंद व बुधरानी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू निदान, मोफत शस्त्रक्रिया केली जाते. रोटरी क्लब लोणंद पन्नासाव्या वर्षानिमित्त गरजूंना मोफत चष्मे वाटप कार्यक्रम संपन्न होत असतो. तरी खंडाळा तालुक्यातील गोरगरीब समाजातील कुटुंबांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन अध्यक्ष प्रवीण चांदवडकर, चेअरमन किशोर बुटियानी, इब्रान बागवान, सचिन गोपाल खंडारे आदींनी केलं. खबर गावाकडची, उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने दर महिने दर महिन्याच्या शनिवारी आपण इथं मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करतो. आयोजित केल्यानंतर ज्या रुग्णांचे ऑपरेशन आहे त्यांना आपण बुधरानी हॉस्पिटल पुणे या ठिकाणी घेऊन जातो. नेल्यानंतर दोन दिवसाचा पूर्णपणे तिथं मुक्काम राहतो. ज्या दिवशी नेतो त्या दिवशी दुसऱ्या दिवशी ऑपरेशन केलं जातं व त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना इथं परत आणून सोडलं जातं. अं, याचा खर्च काही लागत नाही. फक्त जेवणाचे सातशे रुपये नामक मात्र फी घेतली जाते.
मोतीबिंदू मुक्त करण्याचा आम्ही चंग बांधलेला आहे. रोटरी क्लबनं हा विडा उचललेला आहे आणि गेली वर्षभर चांदोडकर ऑप्टिशियन या ठिकाणी हे शिबिर दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी आयोजित केले जात आहे. ह्या शिबिरामध्ये मोतीबिंदूच्या रुग्णांची सगळी तपासणी होते, डोळ्याची सगळी तपासणी होते. ज्यांना आवश्यक आहे, ज्याचा मोतीबिंदू तयार झाला आहे, पिकलाय, त्यांना आम्ही इथून बुधराणी हॉस्पिटलला मोफत पोचवतो. तिथं चांगल्या प्रकारची शस्त्रक्रिया होते आणि तिथून हे पेशंट परत इथं लोणंदला आणून सोडले जातात. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये खर्च काही होत नाही, खर्च घेतला जात नाही. सगळा जो खर्च आहे तो रोटरी क्लब ऑफ लोणंद करत असते. त्याच्यानंतर त्यांना लागणारे नंतरचे उपचार, त्यांना लागणारे नंतरचे औषधे, नंतरचे चष्मे हे सुद्धा रोटरी क्लब मार्फत चांदोडकर ऑप्टिशियन या ठिकाणी मोफत दिले जातात. हा उपक्रम अतिशय चांगला असून खंडाळा तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी याचा फायदा घ्यावा अशी आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
व बुधरानी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मोतीबिंदू तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया हे शिबिर आपण महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी चांदवडकर वॉच अँड ऑप्टिशियन लोणंद येथे आयोजित करीत आहोत. गेली अ, वर्षभर हा उपक्रम आपला चालूच आहे. मागच्या वर्षी जवळजवळ एक हजार पेशंटनी याचा फायदा घेतलेला होता. त्यामध्ये आपण जवळजवळ शंभरच्या वरती मो- अ, मोतीबिंदू शस- शस्त्रक्रिया केल्या होत्या. त्यामध्ये मोतीबिंदू, लासरू अशा विविध विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया आपण त्या, अ, यात केल्या होत्या. तसेच यावर्षी रोटरी क्लब लोणंदचा पन्नासावा वर्ष व- वर्षानिमित्त आपण यावर्षी हे कार्य हा कार्यक्रम मोफत करणार आहे. तरी लोणंदमधील सर्व प्र- नागरिकांनी, गरजूंनी याचा फायदा घ्यावा. तसेच रोटरी क्लबतर्फे आपण या ज्या शस्त्रक्रिया होतील त्या शस्त्रक्रिया झालेल्या रु- रुग्णांना मोफत चष्मे देणार आहे. तसेच मोतीबिंदू झालेल्या रुग्णांना औषधोपचारही आपण मोफत करणार आहे. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा.
आमच्या खबर गावाकडची या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.